कार्तिकीचा सोहळा चला जाऊ पाहू डोळा. आले वैकुंठ जवळ सानिध्य पंढरीये. पीक पिकली घुमरी प्रेम न समाये अंबरी. अवघी मातली पंढरी घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर गरुड टाकायाचे भार. गरजती गंभीर टाळ श्रुती मृदुंग. माळलिया भद्रजाती कैशा आनंदे डोलती. शूर उठवती एका एका आगळे. नाममृत कल्लोळ वृद्धी कोंदली सकळ. आले वैष्णव वदळ कळी काळ कापंती. कसा करती ब्रह्मादिक दाखुनी वाळवंटीचे सुख. धन्य धन्य मृत्युलोक म्हणती भाग्याचे कैसे. मरणमुक्ती वाराणसी पितृऋण गयानासी. उदर नाही पंढरीसी पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे आता काय करते आम्हा चिंता. सकळ सिद्धीचा दाता तो सर्वक्षण उपेक्षा.